नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहोत जी अतिशय झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये होणार आहे आणि फक्त अर्धा लिटर दुधापासून बनणार आहे. ही मिठाई जर आपल्याला बाहेरून आणायची असेल तर 700-800 रुपये लागतात, पण आपण घरी फक्त अर्धा लिटर दुधापासून ही मिठाई बनवणार आहोत. 50 ते 60 रुपये खर्च येणार आहे फक्त. चला तर मग मिठाई बनवायला सुरुवात करूया. तर तुमची देखील मिठाई एकदम परफेक्ट बनण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया मिठाई बनवण्यासाठी. तर मी इथे सुरुवातीला अर्धा कप खवा घेतलेला आहे. खवा हा फ्रेश असावा. मी अर्धा कप खवा घेतलेला आहे. कढईमध्ये 2 चमचे पाणी घालून खवा छान मेल्ट करून घ्यायचा आहे. 2 मिनिटांमध्ये आपला खवा छान मेल्ट होतो. त्यानंतर मी यामध्ये 2.5 कप म्हशीचे दूध वापरणार आहे. दूध हे म्हशीचेच असावे. जर गाईचे दूध असेल तर दुधाची क्वांटिटी थोडीशी वाढवून घ्या. मी ते म्हशीचे दूध घेतलेलं आहे, त्यामुळे मी 2.5 कप दूध घेतलेलं आहे. दूध छान उकळी येऊपर्यंत हलवत राहायचं आहे. आपण यामध्ये खवा घातलेला आहे, त्यामुळे खवा खाली लागणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. खवा हा घेताना एकदम फ्रेशच असावा. खवा जर नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घेतली तरी देखील चालेल. मिल्क पावडर जर घेतली तर मिल्क पावडरची क्वांटिटी थोडी जास्त लागणार आहे. हे बघा, इथे खवा आणि आपलं दूध छान एकजीव झालेलं आहे. पूर्ण खवा मेल्ट झालेला आहे दुधामध्ये. दूध छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खव्याचे जर थोड्याफार गाठी राहिल्या असतील तर त्या देखील दुधामध्ये मिक्स होतील. आपण खवा घातल्यामुळे आपलं दूध पटकन आटलं गेलेलं आहे, इथे बघू शकता. हे छान मिक्स झालं की आता यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. तर मी सुरुवातीला याच्यामध्ये 1/3 कप साखर घालणार आहे, पण नंतर मला पुन्हा थोडीशी साखर कमी वाटली. साखर मेल्ट केल्यानंतर मला जर कमी वाटली, त्यामुळे मी पुन्हा यामध्ये 2 चमचे साखर घालते. साखर छान मेल्ट झाली की आपण यामध्ये पिस्ते आणि बदामाचे काप घालून घेणार आहोत. हे बघा, त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे येलो फूड कलर. कलर जर नसेल घालायचं तुम्हाला तर तुम्ही केशरच्या 4-5 काड्या जरी घातल्या तरी देखील चालेल. केशरने ह्याला फ्लेवर पण छान येतो आणि कलर देखील छान येतो. माझ्याकडे केशर नव्हतं अवेलेबल, त्यामुळे मी इथे कलरच वापरलेला आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा वेलची पूड घालायची आहे. ह्याला छान उकळी आली की हे सर्व मिश्रण एकजीव होतं. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपण रसमलाई बनवतोय, तर ही रसमलाईची रबडी इथे रेडी झालेली आहे. आता ही रबडी थंड होईपर्यंत आपण इथे ब्रेडपासून रसमलाई बनवून घेऊया. तर मी म्हटलं होतं ना, याला जास्त खर्च येणार नाही. आपण ब्रेडपासून रसमलाई बनवणार आहोत. तर मी ते ब्रेडचे साईड कट करून घेत आहे. आपल्याला फक्त जो मधला भाग आहे व्हाईट कलरचा तेवढाच घ्यायचा आहे. या साईड तुम्ही क्रम्स बनवण्यासाठी वापरू शकता किंवा तुम्ही असे कडक करून चहासोबत पण खाऊ शकता. ते आपल्याला यामध्ये घ्यायचे नाही आहेत. इथे मी ब्रेड कट करून घेतलेला आहे, बघू शकता 4-5 ब्रेड घेतलेले आहेत मी.
ब्रेडच्या साईड छानपैकी कट करून घ्यायचे आहेत. ही रसमलाई खायला एकदम ओरिजिनल रसमलाईसारखीच लागते, दिसायला पण तशीच दिसते आणि अप्रतिम तयार होते. एकदम कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही रसमलाई तयार होते. तर बघू शकता मी इथे थोडंसं एका प्लेटमध्ये दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे ब्रेड डिप करून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचं दूध सगळं आपल्याला असं दाबून काढून घ्यायचं आहे. ब्रेड असं छान हातावरती प्रेस करून त्यातलं सर्व एक्स्ट्राचं जे दूध आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आणि आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत ते यामध्ये भरून छान चारही बाजूने पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, पुन्हा एकदा मी करून दाखवते. यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप भरल्यानंतर चारही साईडने हे छान आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत आणि ह्याला असा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता, ट्रायंगल शेपमध्ये देखील खूप छान बनते रसमलाई. हे बघा, अशा प्रकारे मी इथे सर्व रसमलाई रेडी करून घेतलेले आहेत. तोपर्यंत इथे आपली रबडी देखील थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही आणखी घट्ट वाटते, बघू शकता तुम्ही. आता ही रबडी आपल्याला रसमलाईवरती घालून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी ती पूर्ण रबडी रसमलाईवरती घालून घेत आहे. याला छान पिस्त्याने गार्निशिंग करून घेणार आहे. ही रसमलाई खायला पण एकदम ओरिजिनल रसमलाईसारखीच लागते आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता एकदम कापसासारखी सॉफ्ट आणि एकदम रसरशीत रसमलाई आपली इथे रेडी झालेली आहे. ह्याला थोडंसं पिस्त्याने गार्निशिंग करून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवले की थंड झाल्यानंतर खायला ती अप्रतिम लागते. तोंडात टाकताच विरघळते ही रसमलाई. तर मित्रांनो, तुम्ही देखील यावर्षी रक्षाबंधनाला अशा पद्धतीने झटपट कमी खर्चामध्ये बनणारे रसमलाई नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.